नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीत भाजपा शिवसेना युती नाही, सर्व एकशे बावीस जागा स्वबळावर लढण्याचा शिवसेनेचा निर्णय. महापालिका निवडणूक युतीबद्दलचा निर्णय भाजपानं स्थानिक नेत्यांवर सोपवल्याचं प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांचं प्रतिपादन. कल्याण डोंबिवली तसंच कोल्हापूर पालिका निवडणुकीसाठी शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी झुंबड, कोल्हापुरात चौरंगी लढत. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी प्रसाद पुरोहित आणि इतर तिघांना विशेष न्यायालयानं नाकारला जामीन. राज्यात कौशल्य विकास विद्यापीठ निर्माण करण्यासाठी नियमावली तयार करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. प्रतिष्ठेचा विष्णुदास भावे गौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांना जाहीर, पाच नोव्हेंबरला सांगलीत वितरण. आणि शक्तिपीठांच्या उपासनेसाठी केल्या जाणाऱ्या शारदीय नवरात्रोत्सवाला आजपासून देशभरात जल्लोषात प्रारंभ. आणि आता सविस्तर वृत्त. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या एक नोव्हेंबरला होणाऱ्या निवडणुकीसाठी शिवसेनेनं भाजपाशी युती न करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यात तसंच केंद्रात शिवसेना भाजपा युती आहे, मात्र या निवडणुकीत शिवसेना स्वतंत्रपणे लढेल असा निर्णय काल रात्री मुंबईत झालेल्या शिवसेनेच्या बैठकीत ज्येष्ठ नेत्यांनी घेतल्याचं शिवसेनेच्या नेत्यांनी सांगितलं असं पीटीआयच्या वृत्तात म्हटलं आहे. पाकिस्तानचे माजी परराष्ट्रमंत्री खुर्शीद महमूद कसुरी यांच्या पुस्तकाचं प्रकाशन मुंबईत होऊ नये यासाठी शिवसेनेनं निषेध आंदोलन केल्यानंतर शिवसेनेनं राज्याची प्रतिमा मलिन केल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं. काल रात्री कडेकोट बंदोबस्तात कसुरी यांच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं. मात्र प्रकाशन कार्यक्रमाचे आयोजक तसंच भाजपाचे माजी सल्लागार स्तंभलेखक सुधींद्र कुलकर्णी यांच्यावर काल शिवसेना कार्यकर्त्यांनी काळी शाई फेकली. या सगळ्या पार्श्वभूमीवर शिवसेनेनं महापालिकेसाठी युती तोडण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर भाजपा शिवसेना युतीची सत्ता असून आता शिवसेना सर्वच्या सर्व एकशे बावीस जागा स्वबळावर लढवेल. दरम्यान भाजपानं युतीबद्दलचा निर्णय स्थानिक नेत्यांवर सोपवल्याचं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी पीटीआयला सांगितलं. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरायचा आजचा शेवटचा दिवस होता. कोणत्याही राजकीय पक्षानं कालपर्यंत उमेदवारी दाखल न केल्यानं आज अर्जदारांची झुंबड उडाली होती. दुपारी तीन वाजेपर्यंतच अर्ज भरण्याची मुदत होती, त्यामुळे दुपारी तीनपर्यंत केंद्रामध्ये आत आलेल्या उमेदवारांनाच टोकन देण्यात आलं. त्यांच्याकडून अर्ज भरण्याची प्रक्रिया संध्याकाळी उशिरापर्यंत सुरूच राहिल्यामुळे असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. या निवडणुकीसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं आघाडी केली आहे, तर भाजपा आणि शिवसेना स्वतंत्रपणे मैदानात उभे आहेत.
या महानगरपालिकेत नव्यानं समाविष्ट झालेल्या सत्तावीस गावांच्या संघर्ष समितीनं या निवडणुकीवर बहिष्कार टाकला आहे आणि शिवसेना वगळता इतर पक्षांनी या संघर्ष समितीला पाठिंबा दिला आहे. एकूण एकशे बावीस जागांपैकी एकवीस जागा या सत्तावीस गावांमध्ये येतात. शिवसेना या एकवीस जागांवरही उमेदवार उभे करणार आहे. कोल्हापूर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक यावर्षी शिवसेना, भाजपा, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्रपणे लढवत आहे. भाजपानं स्थानिक ताराराणी आघाडीशी युती केली असून स्वाभिमानी शेतकरी संघटना, आरपीआय आठवले गट हेही भाजपासोबत आहेत. यात माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील, शिवसेनेचे विद्यमान आमदार राजेश क्षीरसागर, आमदार महादेवराव महाडिक तसंच चंद्रकांतदादा पाटील यांनीही निवडणूक ताकदीनं जिंकण्यासाठी आपापल्या परीनं मोठ्या प्रमाणात यंत्रणा राबवली आहे. आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्यानं आणि पितृपक्ष काल संपल्यानं घटस्थापनेच्या आजच्या दिवशी सात विभागीय कार्यालयांमध्ये मोठी गर्दी झाली आहे. प्रत्येक पक्षानं एकेचाळीस जागांचं लक्ष ठेवलं आहे. प्रशासनानं कायदा सुव्यवस्थेसाठी बाहेरील कुमक मागवली आहे. सीआरपीएफ, स्थानिक गुन्हे शाखा, बाहेरचे पोलीस असा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पश्चिम महाराष्ट्रातला कोल्हापूर हा राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा जिल्हा असल्यानं केंद्रातील तसंच राज्यातील नेत्यांनी कोल्हापूर महानगरपालिकेवर विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. पण या निवडणुकीत सर्वच पक्षांना बंडखोरीचा फटका बसणार आहे, असं आमचे प्रतिनिधी शशी गजवानी यांनी कळवलं आहे. दोन हजार आठच्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातला आरोपी प्रसाद पुरोहित आणि इतर तिघांना राष्ट्रीय तपास संस्थेच्या विशेष न्यायालयानं जामीन नाकारला आहे. काल मुंबईत इन कॅमेरा सुनावणीच्या दरम्यान न्यायालयानं या आरोपींना जामीन नाकारला. आपण निर्दोष असून गेल्या सात वर्षांपासून सुनावणीविना तुरुंगात असल्याचा युक्तिवाद या आरोपींनी केला होता. मात्र त्यांच्या विरोधात दहशतवादी कारवायांचे पुरावे असल्याचं सांगत न्यायालयानं त्यांचा जामीन अर्ज फेटाळला. राज्यात कौशल्य विकास विद्यापीठांची आवश्यकता असून त्यांच्या स्थापनेसाठी नवीन नियमावली तयार करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. पुण्यातल्या सिम्बॉयसिस या शिक्षण संस्थेतर्फे राज्यात कौशल्य विकास विद्यापीठ स्थापन करण्याचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज मंत्रालयात सादर करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. व्यावसायिक शिक्षणाबरोबरच योग्य कार्य संस्कृतीचंही प्रशिक्षण देणं महत्त्वाचं असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. विविध उद्योगांकडून राज्यात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होत असून अशा उद्योगांसाठी आवश्यक असलेल्या मनुष्यबळाला योग्य प्रशिक्षण दिल्यास त्यांना मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी उपलब्ध होईल, असंही मुख्यमंत्री म्हणाले. राज्यात पिकांची आणेवारी जाहीर केली तसंच दुष्काळी भागासाठी करही लावला तरी अद्याप सरकारनं दुष्काळ का जाहीर केला नाही, असा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी आज उपस्थित केला. बीड इथे एका पत्रकार परिषदेत मुंडे बोलत होते. सध्या ऊस तोडणी कामगार मुकादमांचा संप सुरू आहे. ऊस तोडणी कामगारांसाठी गोपीनाथ मुंडे यांच्या नावानं महामंडळ स्थापण्याची घोषणा झाली, परंतु त्यांच्या मागण्या प्रलंबित आहेत.
इंदू मिलमधील भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या भूमिपूजन कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवरून भाजपा आणि शिवसेना यांच्यातली राज्यात असलेली युती तुटणार नाही. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या निमंत्रणावरून युती तुटेल अशा केवळ अफवा आहेत, मात्र युती अभेद्य आहे, असं प्रतिपादन शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी आज रत्नागिरी इथे एका पत्रकार परिषदेत केलं. सांगलीच्या अखिल भारतीय नाट्य विद्या मंदिर समितीच्या वतीनं देण्यात येणारा विष्णुदास भावे गौरव पुरस्कार यंदा ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांना जाहीर झाला आहे. समितीच्या वतीनं आज सकाळी एका पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. पुरस्कारांचं वितरण येत्या पाच नोव्हेंबर रोजी मराठी रंगभूमी दिनी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या अध्यक्षा फैयाज यांच्या हस्ते सांगलीत करण्यात येणार आहे. देशभरात आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली. पुढचे नऊ दिवस आदिशक्तीचा जागर करत भक्तगण भक्तिरसात न्हावून निघतील.
अंबा, महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती अशी देवीची विविध रूपं देशात अनेक ठिकाणी साकारण्यात आली आहेत. साडेतीन शक्तिपीठापैकी आद्य पूर्णपीठ असलेल्या तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिरात शारदीय नवरात्रोत्सवाची सुरुवात घटस्थापनेनं झाली. मंदिर संस्थानचे अध्यक्ष उस्मानाबादचे जिल्हाधिकारी डॉक्टर प्रशांत नारनवरे यांनी सपत्नीक विधिवत घटस्थापना केली. तुतारीच्या जयघोषात आणि संबळाच्या कडकडाटात मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. त्यापूर्वी पहाटे देवीची मंचकी निद्रा संपून सिंहासनावर प्रतिष्ठापना करण्यात आली. कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मंदिरातही घटस्थापना करण्यात आली. मुंबईतल्या मुंबादेवी महालक्ष्मी मंदिरात भाविकांनी गर्दी केली होती. लातूर जिल्ह्यातल्या रेणापूर इथल्या रेणुका माता मंदिरात परंपरेनुसार शासकीय पद्धतीनं घटस्थापना करण्यात आली. लातूर शहरात अनेक ठिकाणी जुन्या मंदिरात तसंच विविध नवरात्रोत्सव मंडळात घटस्थापना करण्यात आली. माहूरच्या रेणुका मातेचं अंशात्मक रूप म्हणजे अहमदनगर जिल्ह्यात पाथर्डी इथल्या मोहटा देवीच्या मंदिरात उत्साहाच्या वातावरणात घटस्थापना करण्यात आली. नवरात्रोत्सवाच्या आज पहिल्या दिवशी लाखो भाविकांनी मोहटा देवीचं दर्शन घेतलं. कोळी समाजाचं दैवत असलेल्या लोणावळा इथल्या एकवीरा देवीच्या मंदिरात घटस्थापनेचा सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज सपत्नीक एकवीरा देवीचं दर्शन घेतलं. नागपुरात देवीच्या विविध मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. मुंबईत गौड सारस्वत ब्राह्मण सभेच्या वतीनं देवीची प्रतिष्ठापना करण्यात आली असून या ठिकाणी दहा दिवसात देवीची दहा रूपं साकारण्यात येणार आहेत.
अहमदनगर दौंड रस्त्यावर अरणगाव नजीक कंटेनर आणि पिकअप वाहनाची काल रात्री समोरासमोर टक्कर होऊन चार जण ठार तर एकवीस जण जखमी झाले. या अपघातात एक जण जागीच ठार झाला. जखमींपैकी काहींची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींना अहमदनगर शहरातल्या जिल्हा रुग्णालयात आणि इतर रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. श्रीगोंदा तालुक्यातल्या कोळगाव जवळच्या लगडगाव इथले हे सर्व रहिवासी असून ते घटस्थापनेसाठी मोहटा देवीच्या गडावरून ज्योत आणण्यासाठी जात असताना हा अपघात झाला, अशी माहिती आमच्या वार्ताहरानं दिली आहे. हवामान. येत्या छत्तीस तासात कोकणात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याच काळात राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान चौतीस, किमान पंचवीस. नागपूर सदतीस आणि वीस. पुणे चौतीस आणि एकवीस. औरंगाबाद पस्तीस एकवीस. नाशिक तेहतीस एकवीस. कोल्हापूर तेहतीस बावीस. रत्नागिरी तेहतीस तेवीस. सोलापूर छत्तीस तेवीस आणि अमरावती छत्तीस आणि वीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीत भाजपा शिवसेना युती नाही, सर्व एकशे बावीस जागा स्वबळावर लढवण्याचा शिवसेनेचा निर्णय. महापालिका निवडणूक युतीबद्दलचा निर्णय भाजपानं स्थानिक नेत्यांवर सोपवल्याचं प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांचं प्रतिपादन. कल्याण डोंबिवली तसंच कोल्हापूर पालिका निवडणुकीसाठी शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी झुंबड, कोल्हापुरात चौरंगी लढत. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी प्रसाद पुरोहित आणि इतर तिघांना विशेष न्यायालयानं नाकारला जामीन. राज्यात कौशल्य विकास विद्यापीठ निर्माण करण्यासाठी नियमावली तयार करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. प्रतिष्ठेचा विष्णुदास भावे गौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांना जाहीर, पाच नोव्हेंबरला सांगलीत वितरण. आणि शक्तिपीठांच्या उपासनेसाठी केल्या जाणाऱ्या शारदीय नवरात्रोत्सवाला आजपासून देशभरात जल्लोषात प्रारंभ. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. सध्या ऐन सणासुदीच्या काळात डाळीच्या किमती प्रचंड वाढल्या आहेत, तसंच इतर अन्नधान्य आणि फळभाज्याही कडाडल्या आहेत. या दरवाढीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आवश्यक उपाययोजना आणि सरकारचं धोरण याविषयी विवेचन करण्यासाठी ज्येष्ठ कृषी अभ्यासक रमेश पाध्ये यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आले. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.